संघर्षाशिवाय कधीच काही नवे निर्माण होत नाही, पण असेच संघर्ष करून इंदोरच्या रामकृष्ण दादांनी चालू केलेला आहे आपला आदेश पराठ्याचा स्टॉल. आदेश शाही पराठा स्टॉल हा इंदोरच्या प्रसिद्ध सराफा बाजारमध्ये आहे आणि या स्टॉलची सुरुवात झालेली आहे दोन हजार तेरा पासून. दोन हजार तेरा पासून ते आपल्या हातची चव इंदोरच्या लोकांना तर देत आहेत, पण जे इंदोर फिरायला जातात आणि सराफा गलीला व्हिजिट करतात ते नक्कीच ह्यांच्याकडचा पराठा खातात आणि तो पण कुठला तर शाही पराठा. इंदोर सर्वात जास्त प्रसिद्ध आहे ते शेवसाठी आणि तुम्ही प्रत्येक खाद्यपदार्थामध्ये बघाल तर शेव असतोच. इथे पण आज आपण पराठ्यामध्ये शेव बघणार आहोत. ऐकून शॉक झालात ना? तर चला बघूया इथे शाही पराठा बनतो कसा ते. दादाने इथे पिठाच्या गोळ्याची चपाती बनवून घेतलेली आहे आणि त्या चपातीवर जाणार आहे भरमसाठ अशी बटाट्याची भाजी. बटाट्याची भाजीची क्वांटिटी बघा किती जास्त आहे आणि त्यामध्ये जाणार आहे हा सेव. सेव पण बघू शकतात किती जास्त प्रमाणात गेलेला आहे. आतापर्यंत तुम्ही नॉर्मल पराठा तर टेस्ट केला असेल, पण आज मी तुमच्यासाठी युनिक पराठा आणलेला आहे. एवढ्यावरच न थांबता दादाने या मिश्रणामध्ये ऍड केलेला आहे ते भरभरून असं पनीर. पनीर बघू शकता तुम्ही किती जास्त क्वांटिटीमध्ये वापरलेलं आहे आणि वरून आलेला आहे यांच्यामध्ये याचा सिक्रेट मसाला. हे सर्व मिश्रण एकजीव करून इथे या पिठाचा गोळा बनवला जाणार आहे. या पिठाच्या गोळ्याला सुकं पीठ लावल्यानंतर इथे हा पिठाचा गोळा लाटून घेतला जाणार आहे, जेणे आपला पराठा इथे तयार होणार आहे. आदेश शाही पराठा यांच्याकडे वीस पेक्षा जास्त पराठे तुम्हाला टेस्ट करायला मिळतील, पण त्यांच्याकडचा हा सगळ्यात जबरदस्त आहे तो शाही पराठा. इथे हा पराठा लाटून घेतलेला आहे आणि पराठा गेला आहे सरळ तव्यावर. तव्यावर पराठा सेकवताना दोन्ही बाजूने घी लावलं जातं आणि ते पण साधं सुद्धा नाही तर देसी घी. आणि तुम्हाला माहितीये का, हा पराठा खायला लोक लांबून लांबून गर्दी करतात. जर तुम्हाला एवढा जबरदस्त पराठा खायचा असेल तर तुम्हाला इंदोरला गेल्यावरती सराफा बाजारला नक्की व्हिजिट करायचं आहे. सराफा बाजारची खाऊ गल्ली तुम्हाला रात्री नऊ ते सकाळी तीन वाजेपर्यंत चालू मिळते. इतक्यावरच न थांबता दादांनी या पराठ्यामध्ये टाकलेला आहे भरभरून चीज आणि वरून आलेला आहे भरभरून बटर. एवढा जबरदस्त पराठा खायला लोक लांबून लांबून ह्यांच्याकडे काय येतात ते मला तेव्हा कळलं, कारण की पराठा बनेपर्यंत माझ्या तोंडाला पाणी सुटलेलं आणि माझी आतुरता वाढत चाललेली. एवढा मोठा पराठा आम्ही खाणार कसा म्हणून दादांनी आम्हाला या पराठ्याचे तुकडे करून दिले, जेणेकरून आम्ही हा पराठा इझी खाऊ. पराठ्याबरोबर तुम्हाला दिलं जातं ते सेव टमाटरची चटणी, सॉस आणि लोणचं. आणि एवढा जबरदस्त पराठा बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल तर तुम्ही नॉर्मल पराठा मागवा, पण जे इंदोरला जाणारे असेल ना त्यांनी नक्की सराफा बाजारच्या आदेश शाही पराठा स्टॉलला व्हिजिट करा आणि जबरदस्त पराठा नक्की टेस्ट करा.